नमस्कार मंडळी, तर आज आपण रवाळ असं घरगुती तूप बनवतोय. तर इथं सात दिवसाची मलाई, त्यामध्ये दोन चमचे दही टाकून एक तासभर बाहेर ठेवायचं, म्हणजे फ्रीज बाहेर, आणि त्याच्यानंतर फ्रीजमध्ये तीन तास ठेवल्याच्या नंतर मिक्सरला अशा प्रकारे फिरवून घ्यायचं आहे. तर मिक्सरला फिरवताना पल्स मोडवर फिरवून घ्यायचं, म्हणजे मिक्सर जाम होणार नाही. आता साधारण दोन मिनिट फिरवल्यानंतर हे थोडंसं घट्टसर होतं, त्यामध्ये फ्रीजमधलं थंड पाणी टाकायचं साधारण अर्धा कप, आणि परत ह्याला झाकण लावून जर का वरतीच फिरत असेल, हे बघा अशा प्रकारे पाणी थोडंसं ॲडजस्ट करून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर मिक्सरला फिरवल्यानंतर बघू शकता फक्त दोन मिनिटामध्ये हा लोण्याचा गोळा तयार होतोय. मी दाखवते का तर बऱ्याचशा मैत्रिणी खूप सारे प्रॉब्लेम्स असतात, म्हणजे गरम करा किंवा ते थंड करा असं न करता ते झटपट होतं. आता ह्या कढाईमध्ये टाकून घ्यायचं, जोपर्यंत क्लीन पाणी निघत नाही ह्याचं तोपर्यंत आपल्याला हे धुवून घ्यायचं आहे. आता हे जे दूध निघतं किंवा थोडंसं ताक निघतं हे पाच सात दिवसाचं असल्यामुळे नाही खाल्लेलंच बरं, का तर फ्रीजमध्ये जरी ठेवलं तरी चव त्याची व्यवस्थित लागत नाही. आता पाणी टाकून टाकून ह्याचं दूध जसं निघेल तसं आपल्याला हे क्लीन करून घ्यायचं आहे. आता हा लोण्याचा गोळा थोडंसं थंड पाणी टाकल्यामुळे घट्टसर झालेला आहे, नाही तर एकदम स्मूथ असा हा लोणीचा लोण्याचा गोळा होतो. तर बघू शकता पाव ते दीड पाव तूप आपलं तयार होतं सात दिवसाच्या मलाईमध्ये. तर अशा प्रकारे झाल्यानंतर गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये टाकून मीडियम गॅसवर आपल्याला हे छान तूप गरम करून घ्यायचं आहे, म्हणजेच कडवून घ्यायचं आहे. तर कडवताना याच्यामध्ये चुटकीभर हळदी पावडर आपल्याला टाकायची, जेणेकरून सात दिवस ठेवलेलं असतं निर्जंतुकसुद्धा तूप होतं आणि थंडीच्या दिवसामध्ये असो किंवा कधीही हळदी ही आपल्या शरीरासाठी अतिशय चांगली आहे, त्यामुळे चुटकीभर हळदी टाकायची आहे आणि नसेल आवडत तर नाही टाकली तरी काही हरकत नाही. तर आता हे बघा बऱ्यापैकी मीडियम गॅसवरच आहे आणि हे तूप कडवायला ना बिलकुल जास्त वेळ लागत नाही, अगदी सहज आणि पटकन होतं. तर हे बघा अशा प्रकारे टाकल्याच्या नंतर अगदी चुटकीभर आपण हळदी पावडर टाकलेली आहे. तर हळदी का टाकावी किंवा लवंग आणि तुळशीचे पानं का टाकावेत याचं मी थोडीशी क्लिप तुम्हाला देईल, ती तुम्ही पाहू शकता. तर बऱ्यापैकी छान असं कड कडल्यानंतर तूप याच्यात चार तुळशीचे पानं आणि दोन लवंगा टाकून घेतलेल्या आहेत. तर आता हे परत ह्याला साधारण चार ते पाच मिनिट आपण गरम केलं की हे छान तूप रवाळ असं टेक्स्चरचं होतं आणि खूप पण असं लालसर होईपर्यंत गरम करायचं नाही, नाहीतर ना तूप व्यवस्थित असं दिसताना लालसर होईल नंतर. तर थोडंसं असं झालं की बघा एकदम छान असं जेवढं व्यवस्थित तुम्ही कडवून घ्याल तेवढं तूप टिकायला जास्त दिवस टिकतं आणि खमंग पण लागतं. तर तूप तयार झाल्यानंतर थोडं कोमट करून घेतलं आहे, आता गाळून घेऊया. तर बघू शकता एकदम मस्त असं आपलं तूप तयार झालं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.